हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, इथं कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं मटकी बांधून ठेवली होती मोड यासाठी. तर बघा, छान असे मोड आलेत आणि मीही सकाळी नव्हती, संध्याकाळीच उघडून बघितली. तर इथं छान असे मोड आले होते. तर आज म्हणलं संध्याकाळी पुरी भाजीच बनवायची, खूप दिवस झालं बनवली नव्हती. तर चला मग म्हणलं बनवूयात पुरी भाजी. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर चला मग व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी आता तरी सध्या खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथं मी मटकी धुवून घेतली आणि त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो इथं चिरून घेतला. तर इथं बघू शकता आता भाजी बनवायला घेतली आहे. तर आता अगोदर मी सुक्या भाजीची रेसिपी दाखवली, तशीच आहे सेम, जास्त काही फरक नाही, फक्त आपल्याला रस्साच बनवायचा आहे. तर इथं आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. त्याच्यानंतर बाकीचे जे साहित्य आहे तर ते भाजून सगळं घ्यायचं. तर आता मी इथं मोहरी, कढीपत्ता हा जो सगळा मसाला आहे तर तो भाजून घ्यायचा आणि नंतर मग भाजीला फोडणी द्यायची. तर इथं मी आज ड्रेस घातला होता कारण मला रील्स बनवायच्या होत्या, त्यामुळे मी अगोदर घातला आणि नंतर म्हणलं आता असू द्या, व्हिडिओ बनवायचाच आहे तर कशाला काढायचा. डेली कसं साधे सिंपल आपण ड्रेस घालतोच आणि गरमी पण खूप आहे, त्याच्यामुळं म्हणजे असं गरम होणारे ड्रेस तर काही जास्त रेग्युलर यूज नाही करत मी. मग चला म्हणलं आता घातलाय तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता इथं भाजी मी बनवून घेत आहे. तर इथं बघू शकता कढईमध्ये मी सगळा मसाला भाजून घेतला आहे, कांदा वगैरे, कढीपत्तासुद्धा गावावरून आणला होता तर तोसुद्धा त्याच्यामध्ये टाकला आहे. आणि आता इथं अद्रक लसूण पेस्ट घातली आहे मी. तर आता हे सगळं भाजून घेते आणि पाणी गरम व्हायला एका साईडला ठेवलं आहे, कारण गरम पाणी ओतलं की लगेच कसं कालवणाला असं कट येतो छान असं. त्यामुळं मग इकडं मी एका साईडला पाणी गरम करून घेतलं. आता सगळा मसाला, मोड आलेली मटकी जी आहे ती सगळी भाजून घेतली आणि नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ओतलं, थोडीशी कोथिंबीर टाकली कट केलेली, मीठ टाकलं. तर आता इथं बघू शकता भाजी बनवायला मी एका साईडला ठेवली गॅसवरती आणि नंतर म्हटलं आता भात घालायचा. भात काय आज म्हणजे पांढराच बनवणार होते. तर इथं आता हे तुकडा तांदूळ आहे, तर हे आम्ही डीमार्टमधूनच आणतो आणि तुकडा तांदूळ आहे पण याचा वास वगैरे काही एवढा येत नाही. गावाकडं कसं तुकडा तांदूळ जरी असला तरी त्याचा वास छान येतो.
तर आता इथे मी एका साईडला भाजी बनवून घेतली आणि इथं भात घातला आहे. डायरेक्ट मी पातेल्यामध्येच तांदूळ धुतले, त्याच्यामध्येच पाणी घेतलं आणि आहे असंच गॅसवरती ठेवलं. त्याच्यामध्ये नमक घालून शिजत घातला भात. त्याच्यानंतर मग इथं पुऱ्या बनवायला घेतल्या आणि पुऱ्या बनवताना कसं आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवायचं म्हणलं आणि मी गव्हाच्याच पिठाच्या बनवते पुऱ्या आणि जास्त करून पुरी भाजी मी कधी एवढी काय बनवत नाही. मी अगोदर सुरुवातीला म्हणलंच खूप दिवसातून बनवली आहे मी. तर आता इथं परातीमध्ये पीठ घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आपल्या हातावर असं बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि आता थोडासा ओवा पण घालायचा आपल्याला. तर आता इथं ओवा हातावर मी असा बारीक करून थोडासा त्याच्यामध्ये घातला आहे, जास्त पण नाही घातला कारण ओव्या म्हणजे ओव्याची चव एवढी काय जास्त छान नाही लागत. थोडंसंच आपण म्हणजे भज्यात कसा घालतो तसं मी घातलं ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडीशी हळद घातली आणि आता इथं मी मळून घेते पीठ. आणि जास्त लवकर पण करून चालणार नाही म्हणलं, दुकानातून आल्यानंतर म्हणजे तळायला घ्यायच्या गरम गरम, थंड झाल्या की मग लगेच अशा हे होत्यात म्हणजे त्याला सगळं तेल सुटल्यासारखं होतं. त्याच्यामुळं म्हणलं अगोदर भाजी वगैरे बनवून घ्यायची आणि नंतर मग यायच्या अगोदर त्यांना फोन करा म्हणलं श्रीच्या पप्पांना आणि आल्यानंतर मग लाटायला घेऊ म्हणलं. आता इथं माझ्या हाताला थोडंसं तेल लागलं, म्हणजे काय होतं कढईमध्ये टाकताना काय झालं मला वाटतं टाकताना कढईमध्ये पुरी असं मागच्या साईडला उडून आलं की काय. तर आता इथं मी पहिल्यांदाच तेल लावून बनवत आहे म्हणजे पुऱ्या, कारण मी अगोदर बनवल्या होत्या पण पीठ लावून बनवायचे. मला वाटायचं असं तेल लावलं की उगाच सगळ्या हाताला तेल, परत त्या झाऱ्याला तेल, त्याच्यामुळं मी तेल लावून काही बनवत नव्हते, तर पीठ लावूनच बनवते. तर आज म्हणलं बघू तेल लावून कशा होते, तर खरंच खूप छान बनतेत पुऱ्या आणि फुगतेत सुद्धा तेल लावल्यानंतर, तर तुम्ही बघू शकता. आणि आज उर्वी पण जरा लवकर झोपली होती, तर म्हणलं चला बनवून घेऊयात. आणि काय होतं ती जागी असली तर मग सारखं इकडं तिकडं पळ काय तर कर, रडायचं चालू असतं तिचं, त्याच्यामुळं म्हणलं आता झोपली आहे तोपर्यंत बनवून घेऊया. तर इथं बघू शकता मी आता एवढ्या पुऱ्या बनवून घेतलेत तळून, तर छान अशा फुगलेत सगळ्या पुऱ्या, तर तुम्ही बघू शकता. तर कशा झालेत पुऱ्या तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तर चला आता सगळ्या पुऱ्या म्हणजे झाल्या, एक दोन तीनच दोनच बनतील अजून पुऱ्या. तर आता एवढं झालं की मग जेवण करायला पण घेतो. आणि श्रीला पण भूक लागली होती, तर त्याला पण दिल्या दोन पुऱ्या, तर छान लागली म्हणला, आवडली त्याला पण पुरी. आणि तेवढ्याच दोन खाल्ल्या, परत काय नंतर जेवताना त्यांना काही घेतली नाही. तर आता इथं सगळ्या पुऱ्या बनवून झालेत माझ्या. आणि उर्वी पण उठली आहे, तिला तर काय असलं आवडत नाही, तिनं म्हणजे खाल्लं तर पापड वगैरे खाती, भात थोडासा खाती, त्याच्यानंतर मग दुसरं काय एवढं जास्त खात नाही. चपाती दिली तर थोडीफार खाती, आणि हे जरा कसं तेलकट पण असतं त्याच्यामुळे तिला काही एवढी जास्त नाही दिली आणि तिनं खाल्ली पण नाही, एक दोन घास खाल्लं आणि नंतर नको म्हणली. तर चला आता सगळं जेवण वगैरे आणलं इकडं, आता जेवायला घेतलं वाढून. तर इथं बघू शकता पुरी भाजी, दही आणि पापड घेतले. तर तुम्हाला कसं वाटलं जेवण, पुरी भाजी बनवलेली आवडली का नाही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.